ॲक्शन मोडवर आपल्यासोबत नवनीत राणा. शेवटचं गावापासून तुम्ही संवाद दौरा सुरू केला.
मला असं वाटते की फक्त मतदान घेण्यासाठी आपण मतदारपर्यंत नाही पोचलो पाहिजे. आणि मेलघाट एक असं क्षेत्र आहे माझ्या जीवनातला की परिवार म्हणून नेहमी मी त्यांना संबोधन करता आलेली आहे आणि त्यांच्या दुःखात सुखात नेहमी मी त्यांच्यासोबत उभी राहिली. सण असो, आपलं तिकडच्या चार कुटुंब राहणारा परिवारला सोडून नेहमी मेलघाटला माझा कुटुंब म्हणून, परिवार म्हणून मी नेहमी त्यांच्यासोबत राहिलेली आहे. तर आता लीडप्रमाणे, प्रेमप्रमाणे, आशीर्वादप्रमाणे या लोकांनी मला भरपूर साथ दिली आहे आणि मला वाटते की तोच प्रेम आहे ज्यांनी मला एवढ्या मोठ्या धक्क्यातून बाहेर काढून इथपर्यंत परत आणलं. नाहीतर एवढं सोपं नाही आहे. एवढी मोठी इलेक्शनमध्ये एवढं मेहनत करून पराभूत झाल्यानंतर परत बाहेर येणं फक्त या लोकांचं प्रेम होता म्हणून मी आता परत तीच तयारीने, त्याच ताकदीने यांच्या परत त्यांच्याकडे आली, त्यांचा आभारी केला आणि येणाऱ्या भविष्याची जी आहे ते तर आहेच.
विधानसभाची निवडणूक आहे आता, विधानसभामध्ये नवनीत राणा दिसणार का? तिवसा आणि दर्यापूरमध्ये चर्चा होते तुमची.
हे माझे मतदारसंघ लोकसभा क्षेत्र आहे, चाहणारे लोक पूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये आहे. नवनीत राणाचा पराभव झाला तर जेवढा पूर्ण महा अमरावती जिल्ह्याला धक्का होता तसंच प्रमाणे पूर्ण देशा आणि महाराष्ट्राचे खूप सारे लोकांना धक्का होता. कारण की एवढं ॲक्टिव्ह राहिल्यानंतर हंड्रेड पर्सेंट येणारी जे सेवा करण्याची जी मानसिकता आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये ते नक्की दिसणार आहे.
नवनीत राणा दिसणार विधानसभेमध्ये उमेदवार?
नवनीत राणा प्रत्येक दिवस लोकांमध्ये पहिल्यापासून दिसत आलेली आहे आणि विधानसभेमध्ये नक्की येणाऱ्या काळामध्ये मी कशी माझ्या जिल्ह्याला येणाऱ्या भविष्यामध्ये हात देऊन, मदत करून, उभी राहून त्यांच्यासोबत उभी राहू शकते, ते येणाऱ्या भविष्यात सगळ्यांना दिसणारच आहे.
तुम्ही आता ॲक्शन मोडवर दिसता कारण विधानसभेची निवडणूक आहे, त्यामुळे थोडं असं वाटते की आता महायुतीमध्ये आठ विधानसभा आहे अमरावती जिल्ह्यामध्ये, तर काय वाटते तुम्हाला महायुतीला किती जागा मिळणार यावेळी?
महाराष्ट्रामध्ये महायुतीचं मुख्यमंत्री बनन याच्यामध्ये कुठेही शंका नाही. आणि यावेळी ज्या मतदारसंघामध्ये मेलघाट असो, बडनेरा मतदारसंघ असो, दर्यापूर मतदारसंघ असो, तिवसा मतदारसंघ असो, अचलपूर मतदारसंघ असो, या प्रत्येक ठिकाणी जर आपण पाहिला तर जी लीड होती, जे माझा अंतर होता, बडनेरात अठ्ठावीस हजारांनी पुढे होती, मेलघाटामध्ये बावीस हजारांनी पुढे होती, बाकी मतदारसंघामध्ये छूट छे हजार, पाच हजार, चार हजार मतदारांनी फक्त फरक राहिलेला आहे. आणि आता Vidhan Sabha आहे, तिकडचे उमेदवाराचं आमची महायुतीची ताकद आणि आमच्या लोकसभाची जी ताकद आहे ते नक्की तुम्हाला दिसून पडतील. आणि आठ ते आठ Vidhan Sabha जिथे जिथे महायुतीची आमचे उमेदवार राहील तिथे आम्ही निवडून आणण्याची पूर्ण ताकद लावणार आहे.
शेवटचा प्रश्न परत विचारतो की नवनीत राणा तिवसा किंवा दर्यापूर विधानसभामध्ये निवडणूक लढणार का?
नवनीत राणा ब-, ल-, अमरावती जिल्ह्यामध्ये राहते, नवनीत राणाची उपस्थिती प्रत्येक ठिकाणी नक्की राहील, त्याच्यात शंका नाही आहे.
तर ह्या होत्या नवनीत राणा, जे येणाऱ्या विधानसभेमध्ये दर्यापूर किंवा अ, तिवसा मतदारसंघामध्ये उभे राहणार अशी चर्चा आहे, परंतु त्यांनी स्पष्ट सांगण्यात नकार दिला. पक्षाने जर आदेश दिला तर नक्की त्या उभ्या राहतील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.